नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. करगणी गावातून काही कुटुंब यांचं इथं लेंगरेवाडी इथं स्थलांतर झालेलं आहे. विरोधकांनी ग्रामपंचायतीवर आरोप केलेत की इथं पाण्याअभावी हे जे नंदीवाले समाजातील गरीब कुटुंब आहे हे घरदार सोडून यांनी पाण्यासाठी स्थलांतर केलेलं आहे. म्हणजे अपुऱ्या सोयी सुविधा त्यांना तिथं मिळत आहेत अशा हेतूने त्यांनी स्थलांतर केले, अशा अफवा ग्रामपंचायतीवरती पसरवण्यात आलेल्या होत्या. पण खरं कारण काय आहे तर आपण या समाजातील लोक आहेत त्यांच्याशी भेटून आपण खरं कारण समजून घेणार आहे. नमस्कार, काय खरं कारण आहे की तुम्ही स्थलांतर का केले, काय अडचणी होत्या तुम्हाला तिथं?
तिथं काय अडचण आम्हाला पाण्याची बिण्याची काय नव्हती. आम्ही फक्त धंद्यासाठी एक 4 दिवस बाहेर पडण्यासाठी आलो, एक 4-5 महिने, म्हणजे आम्हाला असं लांब जरा म्हणजे लांब पडते म्हणून तेवढ्यासाठी, आणि परत आम्ही फिरून आणि आम्ही आमच्या घरला जाणार.
किती दिवस तुम्ही हे स्थलांतर केले?
एक 5-6 महिन्याचं आम्ही स्थलांतर केले.
का सोडले तुम्ही?
आम्ही सोडले म्हणजे धंद्यासाठी सोडले,
बर.
धंदा पाणी भंगारसाठी आपलं.
दुसरं काय आम्हाला अडचण नाही.
तिथं तुमच्यावरती असा आरोप करण्यात आलेत की ती ह्या कुटुंबानी हे सोडलेलं आहे,
नाही नाही, तसं काही नाही.
पाण्यासाठी सोडले म्हणून.
नाही नाही, तिथं कुठलीही अडचण नाही आम्हाला.
पाणी होत नाही का सोडले?
अडचण तिथं कुठलीही नाही ती, फक्त आम्ही धंद्यासाठी बाहेर पडलेलो आहे एवढंच.
पाण्याची कमतरता असल्यामुळे.
पाण्याची बिण्याची काही नाही, पाणी बिणी सगळं सगळं सोय होती आम्हाला.
आणि आमच्या धंद्यामुळे आम्हाला जावंच लागतं इकडे तिकडे, 4 दिवस तिकडे, महिना 2 महिना आम्हाला राहावंच लागते.
हा,
बर, किती कुटुंब आहेत तुमचे?
एक 5-6 कुटुंब आहेत आपल्या इकडे.
4-5 कुटुंब आहेत. हा, आमच्या भांड्याचे धंदा असल्यामुळे आम्हाला 4 दिवस त्या गावाला, 4 दिवस या गावाला धंदा होईल तसं आम्हाला राहावं लागणार आहे.
हा, म्हणजे जवळपास पडतंय म्हणून.
मग त्यामुळे काय अडचण नाही. पाण्या बिण्यास घरदार आहे तिथलं, तेच काही अडचण नाही तिथं
हम्म.
तिथं स्वतःची घर आहे तिकडून?
पाण्या बिण्यास. होय होय, स्वतःचे तिकडे ते सगळं मदती करू लागते पाण्याला, काय अडचण नाही तिथं.
हो, स्वतःचे.
फक्त जरा धंद्यामुळे आम्हाला अडचण आहे, त्यामुळे आम्ही आलो इकडे 4 दिवस तिकडे 4 दिवस.
मावशी, तुम्ही कशासाठी आलाय तिथे घरदार सोडून?
आम्ही धंद्यासाठीच आलो.
धंद्यासाठी आलाय.
हो.
मग तिथं पाण्याची वगैरे व्यवस्था होती का?
नाही नाही, तसलं काय अडचण नव्हतं आम्हाला.
पाणी होतं का तिथं?
होय, भरपूर पाणी होतं, पाणी सोय होतं आम्हाला.
बर. मावशी, कशासाठी आलाय तुम्ही?
आम्ही धंद्यासाठी आले, पाणी बिणी चिकार आहे तिकडं.
बर, आता माघारी कधी जाणार?
माघारी 2-3 महिन्यांनी जाऊ की. आमचं हा 2-3 महिन्यांनी जातो.
माघारी 2-3. बर. तर हे जे 8 ते 10 नंदीवाले समाजातील जे कुटुंब आहे हे धंद्यासाठी आलेलं असं सांगण्यात येते आणि तिथल्या विरोधकांनी ग्रामपंचायतीवरती ताशेरे ओढलेत की हे ग्रामपंचायतच्या अपुऱ्या सोयीमुळे या कुटुंबांनी स्थलांतर केल्याचं सांगण्यात येते.
उरले पुढं ते लावले माईक, माईक लावले.
तर आपण ग्रामपंचायतच्या सदस्यांशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार, मी करगणी ग्रामपंचायत सदस्य मुद्दसर दिलावर इनामदार. गेल्या 4 दिवसात जी पेपरला बातमी आली, नंदीवाली वस्तीचे 10 कुटुंब स्थलांतरित झाले, पाण्याअभावी स्थलांतर झाले. ते काय त्यांचे पाण्याअभावी नसून त्यांच्या धंद्यासाठी त्यांनी स्थलांतर केलेलं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.